हॅलो, नमस्कार. तर लग्न म्हटलं की ज्वेलरी आली आणि ज्वेलरी म्हटलं की हे बघा, आई बघते हळदीसाठी ज्वेलरी आम्ही बघतोय. तर आता आता फॅशन आहे हळदीसाठी ज्वेलरी ही अशी अ, फुलांची छान हळदीसाठी उटणं सोहळा असतो, त्या उटण्यासाठी सुद्धा अशी ज्वेलरी घालतात अ, मुली. तर अ, आणि हे करवल्यांसाठी बघा, हे असं अ, करवल्यांना तो एक मान असतो, ते तेवढं एन्जॉय तर खूप अ, छान आहे हे सगळे. एवढं Priyanka Khamkar. तर एवढं सगळं इथे भरलेलं मार्केट बघायला मिळतंय ना मला, की मी अक्षरशः कुठे कुठे बघू, एवढं डिझाईन्स आहे डेकोरेटिव्हली, एवढं कलेक्शन आहे, ज्वेलरी आहे. बापरे, खूप कॉम्बिनेशन आहे तिथे. तुम्ही बघाल तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, एवढं डिझाईन कॉम्बिनेशनमध्ये भेटतंय तुम्हाला. मला लिटरली कन्फ्यूज झाले मी की मी कुठली डिझाईन सिलेक्ट करू त्यातल्या त्यात. हां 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 जाते हो. तर हे जे आहे ना, हे मी फायनल केले आणि खूप डिझाईन डिसेंट वाटते मला, खूप छान सिलेक्टिव्ह आहे, क्यूट आहे, अं, जास्त अं, गजबज पण नाही आहे, डिसेंट फुलं आहेत, अं, गुलाबी आणि आपली येल्लो कलर तर पाहिजेत हळदीसाठी, त्यामुळे ही डिझाईन सिलेक्ट केले. आणि आपल्या करवल्यांसाठी कोणते एक सिलेक्ट केले करवल्यांसाठी, हे हे वाला छानपैकी आपल्या सगळ्या अं, आई लोकांना, सगळ्या सुना लोकांना, आपल्या वहिन्यांसाठी खास हे खूप कलेक्शन आहे, मी तुम्हाला दाखवते, खूप भारी आहे. तर इतके सारे डिझाईन आहेत की बाप रे, हे एवढं सगळं मटेरियल आहे ह्यांच्याकडे. आणि वरून इकडे सुद्धा आहे बघा, इकडे तर भरपूर कलेक्शन मला बघायला भेटले. हे किती सारे डिझाईन्स, काय बघू आणि काय नको असं झालं. इकडे प्लीट्स आहे, सगळं होलसेल मार्केट तुम्हाला इथे बघायला मिळतंय, खूप भारी आहे बघा. इकडे सगळ्या प्रकारचे इथे होलसेलमध्ये तुम्हाला सामान मिळेल. हे राख्यांचं मार्केट सुद्धा आलेलं आहे. आणि हा पूर्ण हा जे प- परिसर आहे हा पूर्ण, तर इतक्या भारी डिझाईन मध्ये आहे ना इथे ज्वेलरी, तुम्हाला बघाल तुम्ही, खूप क्यूट क्यूट डिझाईन आहे आणि खूप अ, छान आहे इकडे. व्हेरिएशन तर काही मला एवढं आवडतं नाही की खूप कन्फ्युजन आहे कोणतं घेऊ आणि कोणतं नको. खूप भारी.
ये तुका दो सौ रुपये ले.
मी वेडी झाले हे मार्केट बघून, पूर्ण वेडी. म्हणजे लिटरली कोणत्या मुलीला इथे आणून जर सोडलं ना तर ती पूर्ण वेडी होऊन जाईल हे मार्केट बघून, एवढं भारी आहे ना. परी इकडे बघूयात. तर आपण आता बघा वंदना शॉपच्या इथे आहोत आणि इथे सगळे कर्णफुलं आहेत आणि तुम्ही बघू शकता डिझाईन कर्णफुलाची, की भारी भारी डिझाईन आहे. कर्णफुलं म्हणा, प्लस इकडे कानाच्या पाठीमागे जे आपल्याला झुमकेसाठी असतात ते वाले पॅटर्न आहे, नेकलेस आहेत आणि इकडे नथी सुद्धा आहेत बघा, खूप छान छान व्हेरिएशनमध्ये. प्लस इथे मोत्यांचे दागिने आहेत खूप. आणि बापरे, काय बोलू मी आता, असे डोळे दिपतायत बघून, एवढं इथे ज्वेलरी मिळते. खूप सुंदर कलेक्शन आहे, खूपच भारी. आणि इतके बॉक्स बघून असं वाटते सगळे लुक्स ट्राय करावेत, सगळं घालून बघावं. हे बघा नथी, किती छान छान डिझाईन आहे. तर एवढ्या सगळ्या मार्केटमध्ये बघा तुम्ही, इथे एवढं क्यूट गोष्ट दिसते मला आणि एवढी क्यूट वाटते ना, ते मांजर किती छान खेळते. वाव, किती मस्त खेळतंय ना, खूप क्यूट आहे. काय भरजरी दागिने, पूर्ण वेडी, ठार वेडी झालेली आहे मी हे सगळं बघून. ठार वेडी म्हणजे मला लिमिट नाही राहिले आता की काय मी बोलू. एवढं सगळं बघून डोळे दिपले माझे. आणि त्याच्यातले त्याच्यात हे सगळं आमचं Shopping चालू आहे आणि आई आणि आबासोबत आहेत. आणि आई आबांसोबत लग्नाची Shopping करणं एक वेगळं अनुभव, सुखद अनुभव मी म्हणेल. त्यांनाही फार हौस आहे, मलाही हौस आहे आणि छान एन्जॉय करते मी हे सगळं Shopping. आईला पण फार हौस आहे. बघा आई किती छान छान बघते सगळं मस्त. इतके सगळे दागिने आहेत, इतके सगळे दागिने, काय घेईल ते कमी. फक्त आणि फक्त कशाची कमी आहे इथे? पैसा, पैसा पाहिजे, नुसता पैसा की भरमसाठ Shopping करू शकतो. आणि खूप भारी आहे हे. कुठे आहे? बृहन्मुंबई महानगरपालिका भुलेश्वर मंडई. ही मंडई आहे खरी, तर आपल्याला वाटेल की भाजीपाल्याची मंडई असेल, पण इकडे पूर्ण ज्वेलरी ज्वेलरी मिळते तुम्हाला. ज्वेलरीची मंडई म्हणू शकतो आपण. आणि तुफान तुफान, तुम्ही इथे याल तर ठार वेडे व्हाल, खरंच खूप भारी. म्वा. तर आता आम्ही आलोय मस्जिद बंदरच्या पटवा हँडीक्राफ्टच्या ह्या दुकानात आणि तुम्ही बघू शकता इथे पूर्ण शॉपमध्ये ना फक्त राख्याच राख्या आहेत, म्हणजे सीझन वाईज ह्या शॉपमध्ये मटेरियल येत असतं. तर आता आम्ही आलोय ते म्हणजे लग्न म्हटलं की मुंडवळ्या, तर मुंडवळ्या बघायला आलोय आम्ही. इथे बघा सगळे सिलेक्ट करतो, एवढ्या सगळ्या मुंडवळ्या बघितल्यात. तर मुंडवळ्या चॉईस करणं एवढं अवघड जाते, कारण की ते एकदम ट्रेंडी आणि छान नाजूक असे दिसले पाहिजेत. हे आहे माथपट्टी आणि हे आहे बाशिंग. तर ही आम्ही डिझाईन सिलेक्ट केले, हा फार कर्ली आहे आणि छान क्यूट पण वाटेल. तर खूप डिझाईन आम्ही बघितल्या, पूर्ण मी खालीच बसले बघायला की मला चॉईस करायचं तर वेळ लागला तरी चालेल, पण असं पाहिजेत ना एकदम चूजी चॉईसी, एकदम भारीच. तर हे कसं वाटतंय बाशिंग तुम्हाला हे वालं? आणि माथपट्टी कोणती बघितली आपण आई? माथपट्टी बघा याच्यामध्ये पण आलेत आता नवीन डिझाईन आलेत भरपूर. आणि
मोत्याची बघ.
मोत्यांची पण बघतोय. आणि आता नवीन डिझाईन बघा अशी पण आली ही, खूप सिम्पल आणि सोबर सोबर डिझाईन आलेले आहेत हे बघा. तर ह्या पण डिझाईन आहेत.
ह्या कॉमन प्लेन मध्ये ह्या आहेत अशा डिझाईन्स ज्या एकदम प्लेन आहेत, अं, एकदम असं चैन टाईपमध्ये आहेत ह्या. आणि ह्या बारीक जाळीच्या बारीक अ, मोत्यांच्या आहेत एकदम. आणि आपण बघितलेली कोणती सिलेक्ट केलेली आहे, हे बघा, ही पण आहे. तर खूप व्हेरिएशन आहे. आणि ह्यांचं पूर्ण ह्यांच्या शॉपमध्ये त्यांच्याकडे मेहंदीची ज्वेलरी मिळते, हळदीची ज्वेलरी मिळते, बरंच ह्यांच्याकडे मटेरियल आहे ह्यांच्याकडे. तर ह्यांच्याकडे एक स्पेशल ब्लॉग करायला मला वेगळं यावं लागेल, पण आता फार गडबड आहे, खूप सारी Shopping अजून करायचे. तर आपण पुन्हा येऊयात. तोपर्यंत इथे आपण आता फक्त मंडोळ्या घेणार आहेत आणि नंतर पुन्हा एकदा आपण इकडे येणार आहोत. तर ही बघा, ही पण एक मुंडोळी छान वाटते.
तू उलटी आहे.
तर हे बघा, खूप छान याची डिझाईन पण मस्त आहे. तर आपण बघूयात, फायनल करूयात आपल्यासाठी कोणती मुंडोळी छान दिसेल. ठीक आहे,
तर पण तुझी साडी लाल पण आहे.
तर ही कशी वाटेल?
मस्त आहे ही वाली.
हम्म ठीक आहे, ही फायनल करूया.
ही वाली मस्त आहे.
ठीक आहे. तर हे बघा, लग्न म्हणजे सगळा संसार, तर भांडी झाली, मुंडोळ्या झाल्या, तर काय राहिलं तर तू सांग आई.
रुखवत.
रुखवत. तर हे बघा, पूर्ण रुखवताचा हा सेट आहे. तर ह्या शॉपचं नाव काय सांगा? सोमया म्हणून शॉप आहे मस्जिद बंदरला इथे. आणि इथे सगळ्या हा कुंडली भुलेश्वर म्हणून या एरियामध्ये, आणि इथे पूर्ण लग्नाचं साहित्य मिळतं. हे बघा, इकडे सगळं तुम्हाला रुखवतापासून सगळ्या गोष्टी, पूजेच्या साहित्यापासून मुंडवळ्या, बाशिंग सगळं काही तुम्हाला इथे मिळतं. तर आम्ही होम हवन सगळं सगळं पूजेचं साहित्य, पत्रावळ्या, परत बरंच आहे ब्ला ब्ला ब्ला. त्यासाठी एक वेगळा ब्लॉग होईल आपला कम्प्लीट त्यांच्या वस्तू दाखवण्यासाठी, कारण खरंच एवढ्या क्रिएटिव्ह वस्तू आहेत ना त्यांच्या. तर हे बघा, पूर्ण छान छान म्हणजे एकदम असं देखणे आहेत की असं घ्यावंसंच वाटेल, पटकन बघत राहावं वाटतं एवढं. पण खरंच वेळेची एवढी खोटी आहे की आपल्याला सगळं काही दाखवता नाही येणार. पण हा पूर्ण आम्ही अख्खा रुखवत सेट घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये अं, काय काय आहे का आई पूर्ण रुखवतामध्ये बघा, हे बघा, हे एवढं सगळं त्यांच्यामध्ये मिळतं, कारण आपल्याला लिटरली आता वेळ नसतो सगळं काही बनवण्यासाठी. तर हे त्यांनी आपल्याला पूर्ण अलंकार, चुडा, सुरी, निरोप, पान, बैलगाडी, सनई, नवरा नवरी, रुखवत, घर, ब्ला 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 सगळं काही तुम्हाला दिसेल ते शूटिंगमध्ये नंतर. तर आपण आता हे घेत आहोत, ठीक आहे. आणि आपलं बाशिंग आहे इथे, आता आपण बाशिंग घेतलेलं आहे, हे वालं हे बाशिंग घेतलंय. आणि मुंडवळ्या आहेत हे आपल्या शुभमंगल प्रसंगी ह्या मुंडवळ्या असणार आहेत. आणि एक रुखवतामध्येच हे छोटंसं खूप छान आहे ना, क्यूट क्यूट. तर हे सगळं आपण घेतलेलं आहे ह्या सोमया शॉपमध्ये, खूप छान आहे, तुम्ही ते व्हिजिट करा, खूप भारी आहे. ओके, तर बघा, हे रुखवतामध्ये एवढा सगळा सेट येतोय भारी. तर हे आहे ओटीचं सामान, हे सप्तपदी, वाव खूपच क्यूट क्यूट आहे हे. आणि हे छोटंसं आपलं सूप आहे, खूप क्यूट आहे. आणि हे अं, सौभाग्य कांक्षिणीसाठी जे जे पाऊल आहे, पावला पावलावरती एक मेसेज आहे, तोरण आहे, सगळं काही आहे. आणि खूप बघेल इतकं कमी आहे आपल्याला. खूप छान छान इथे मटेरियल भेटलं आहे. वाव, हे पण छान आहे, तांदूळ, ज्वारी, आणि हे पण आहे खूप क्यूट, खूप सुंदर आहे.
एक
हा आणि ते आईचा निरोप आहे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप भारी दिलेला आहे. आमची ईशपदी विनंती पसरो कुलकीर्ती जगती. खूप क्यूट आहे.
ते खुलून मांडायला लागतं का असं मांडायचं?
ते गाय बैलगाडीत ठेवायचं.
बैलगाडी.
बैलगाडी ठेवायचं, वा, खूप सुपर्ब आहे हे सगळं.
बैलगाडी दिखा, बैलगाडी दिखा.
खूप मस्त माल भेटतोय आम्हाला इथे.
बैलगाडी ठेवायची.
बैलगाडी पण आहे आपली बघा, सौभाग्य बैलगाडी म्हणून नाव आहे त्याचं. आणि रुखवतावरती बघा बैलगाडी मांडतात. तर आपल्या बैलगाडीसाठी हे पोती पण आहेत बघा, त्याच्यामध्ये तांदूळ आहे, ज्वारी आहे आणि खरंच हे तांदूळ आतमध्ये आहेत, ज्वारी आहे.
पटी आहे.
आणि आपली बैलगाडीमध्ये आपण याला एक पोती टाकायची. तर खूप सुंदर सुंदर आहे. तर हे बघा ही बैलगाडी आपली. तर सुपर. तर ही अशी बैलगाडी असणार आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपण आता ही पोती टाकली खोलून, खूप सुंदर काम होणार आहे. तसा आपला हा रुखवताचा पूर्ण सेट असणार आहे. तर हे पूर्ण भारी दुकान आहे बघा, इथे सगळं काही सामान तुम्हाला भेटेल. आणि खालच्या साईडला पण खूप गोष्टी आहेत रुखवतासाठी. तिकडे पण प्लास्टिकच्या सगळ्या गोष्टी आहेत, डिश वगैरे सगळं, हे पूजेचं सामान. आणि पूर्ण हे शॉपही पूर्ण भरलेलं आहे बघा. इकडे पण सगळं काही डेकोरेटिव्ह गोष्टी आहेत. हे बघा इथे सगळं काही दुल्हनचं सामान, म्हणजे नवरा नवरीसाठी इथे खास Shopping इथे तुम्ही करू शकता. हळद आम्हाला ते द्या ना हो, हळद हळद हळद
हळदीची हळदी हळदी हा मराठीत आहे.
हळद. मराठीमध्ये आम्ही जिकडे जातोय तिकडे हल्दी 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 मिळते, आम्हाला मराठीत पाहिजे.
हा.
हिरवा चुडा मी ल्याले, लाज लाजून मी गोरी मोरी झाले ग, गोरी मोरी झाले. लाज लाजून मी गोरी मोरी झाले.